अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. श्रावण महिन्यात भगवान शंकरांची आपण आपल्याला जेवढी माहिती आहे तेवढी सेवा करत असतो. भगवान शंकरांची सगळ्यात उच्च कोटीची सेवा येते ती रुद्राभिषेक. रुद्राभिषेक श्रावण महिन्यात कधी करावा, कुठल्या पद्धतीने करावा आणि तो कसा करावा त्याच्याबद्दलचीच आजची माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. सगळ्यात आधी रुद्राभिषेक का बरं करायचा असतो? तुमच्या आयुष्यात जर काही अडचणी असतील तर त्याच्यावर रुद्राभिषेक खूप प्रभावी काम करतो, अमृतासमान काम करतो. आता हे रुद्राभिषेक करण्यासाठी कुठल्या कुठल्या अडचणी जर तुमच्या आयुष्यात आहेत तर तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. सगळ्यात आधी ताई नवरा व्यसनी आहे. खूप महिलांच्या ह्याच कमेंट्स आहे की ताई माझा नवरा व्यसनी आहे. आता व्यसन म्हणजे काय? फक्त दारूचं व्यसन, दारू, सिगरेट, गुटखा, तंबाखू, <clears throat> त्याच्याबरोबर इथं ते बाहेरच्या बाईचा नाद आहे किंवा मांसाहार खातो, कुठलाच वार दिवस काहीच बघत नाही. असं जर तुमच्या घरात असेल तर तुम्ही या श्रावण महिन्यात 40 दिवस ती सेवा करा. 40 दिवसाची सेवा आहे. अर्थात मासिक धर्म आला तर ते 5 दिवस, 4-5 दिवस, जेवढा दिवस तुम्हाला त्रास होतो तेवढे दिवस ते थांबवायचं आणि तुम्ही नंतर सुरू करू शकता. म्हणजे 5 दिवस जर तुम्ही थांबवलं तर 6व्या दिवशी तुम्ही सेवा कंटिन्यू करायची, नव्याने करायची नाही. आता समजा कोणाचे 10 वेळा वाचून झालं आणि मध्येच मासिक धर्म आला तर ते 5 दिवस थांबवायचे आणि नंतर तुम्ही म्हणजे तुमचं ते 11वा म्हणजे ती 40 दिवसाच्या सेवेची ती 11वी सेवा होईल. समजलं? 40 दिवसाची सेवा आहे, अर्थात ती गणपतीपर्यंत चालेल आणि मध्ये मासिक धर्म आला तर थांबवायचं. विटाळ सुतक आलं तर ते तुम्हाला नव्याने करावं लागतं, कारण विटाळ सुतक आल्यावर जो गॅप आहे, कोणी 1.25 महिना पाळतं, कोणी 13 दिवस पाळतं, प्रत्येकाच्या जाती धर्मामध्ये तेवढे तेवढे दिवस असतात, तेवढं आपल्याला पाळावं लागतं. आता व्यसनाधीनसाठी ही सेवा आहे. फक्त व्यसनाधीनसाठी आहे का? नाही. आजारी व्यक्ती आहे, एखादा व्यक्ती नेहमी सतत आजारी असतो, एखादा बाधित व्यक्ती आहे. आजारपण म्हणजे वर्षातून एकदा आजारी पडणं किंवा 6 महिन्यातून एकदा आजारी पडणं तर ते तर स्वाभाविक आहे, ते प्रत्येकाच्या घरात असतं. पण एखादा व्यक्ती आजारी आहे, त्याचा आजारपण जात नाही व तो अगदी वृद्ध असो किंवा तरुण असो, तो सतत आजारी असतो किंवा कोणातरी बाहेरची बाधा झाली आहे, त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. त्याच्याच बरोबर कर्जबाजारीपणा. कर्जबाजारीपणा म्हणजे घरात बसून श्रीयंत्रावर अभिषेक, रुद्र यंत्रावर अभिषेक करायचा आणि भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करायचा आणि कष्ट करायचे नाही, तर अशा वेळेस काही होत नाही. जेव्हा तुम्ही कावड कष्ट करत असता, तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करत असता, तुमच्या कष्टाला नशिबाची साथ असणं महत्वाचे असते. म्हणून आपल्याला रुद्राभिषेकाची सेवा करायची असते. आता तुम्हाला समजलं तुम्हाला कशासाठी सेवा करायची आहे. ज्यांच्या आयुष्यात कुठलाही आजारपण नाहीये किंवा नवऱ्याला कुठलंही व्यसन नाहीये त्यांनी सुद्धा नाही रोज तर 40 दिवसा म्हणजे नाही रोज तर श्रावण महिन्यातील 5 श्रावणी सोमवार तरी तुम्हाला रुद्राभिषेक करायचा आहे. आता श्रावण सोमवारामध्ये आपण श्रावण सोमवारची पूजा कशी करायची, त्याच्यामध्ये रुद्राभिषेक ही सेवा आवर्जून तुम्ही करावी. आता ती कशी करावी, काय करावी त्याच्याबद्दलच आपण माहिती घेणार आहोत. कृपया करून व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे कसं ना तुम्हाला लक्षात येईल की सगळ्यात आधी व्यसनाधींसाठी काय वाचायचं आणि जे आजारी आहे त्याच्यासाठी काय वाचायचं त्याच्याबद्दलची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. ठीक आहे, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला रुद्राभिषेक करण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया. सगळ्यात आधी अर्थात तुम्ही भगवान शंकरांची सेवा करत आहात, महाराजांची सेवा आहे ती, तर याच्यासाठी आपल्या घरात महाराजांचा फोटो, मूर्ती असणं महत्वाचं आहे. म्हणजेच काय, महाराजांचं अधिष्ठान असणं महत्वाचं आहे. दुसरं, शिवपिंड आपल्या देवघरात असणं महत्वाचं आहे. गळती, ज्याला आपण अभिषेक पात्र म्हणतो, ते महत्वाचं आहे. आता तुम्ही म्हणाल याची काय गरज आहे. बघा, आपण जेव्हा मंत्रस्तोत्र म्हणत असतो ना तेव्हा आपलं लक्ष ही वाचनाकडे असतं आणि मग इथे पाणी टाकायला गेलो शिवपिंडीवर तर ते इकडे तिकडे पडतं. त्याच्यासाठी ही गळती असणं महत्वाचं आहे आणि मला तरी वाटतं ते प्रत्येकाच्या घरात असेल. त्याच्याबरोबर येतं ते रुद्रयंत्र. लक्षात घ्या, तुमच्याकडे रुद्रयंत्र असेल तरच तुम्ही रुद्रयंत्र वापरा. जर परिस्थिती नाहीये, तुम्ही घेऊ शकत नाही तर नाही वापरलं तरी चालतं. पण आपल्या घरात आजारपण किंवा व्यसनाधीन अतिशय लोक आहे की ज्यांनी नको नको करून सोडलंय तुम्हाला, तुम्हाला जर तुमची परिस्थिती असेल तर नक्कीच तुम्ही रुद्रयंत्र घेऊ शकता. पण ज्यांची परिस्थिती नाहीये त्यांनी खर्च करण्यात अर्थ नाहीये. आता मी इथे फक्त रुद्रयंत्र ठेवतीये. आता ज्यांच्याकडे दोन्ही आहेत त्यांनी कशावर करायचं, तर त्यांनी अर्थात रुद्रयंत्रावरच करावं. ज्यांच्याकडे नाहीये त्यांनी छानपैकी शिवपिंडीवर करावं. आता शिवपिंडीवर अभिषेक करताना शिवपिंडीचं ज्या दिशेने पाणी वाहतं, हा जो निमुळता भाग आहे हा उत्तर दिशेला असावा, जो माझ्या इकडे आहे, माझ्या घराची उत्तर दिशा, तर म्हणून मी इथे ठेवलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या अभिषेक पात्रामध्ये पाणी टाकायचं आहे. वाचताना याच्याकडे लक्ष ठेवायचं. बघा हे किती छानपैकी पाणी पडतंय. आता तुम्हाला मी सांगते तुम्हाला काय काय पठण करायचं आहे. ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांचं सुद्धा मी सांगणार आहे, काळजी करू नका. आता सगळ्यात महत्वाचं बघा, अभिषेकाला सुरुवात केली आहे. सुरुवात करताना एक वेळा आपल्याला स्वामी स्तवन म्हणायचं आहे. स्वामी स्तवन नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. तर आता बघा आपल्याला काय काय वाचायचं ते तुम्हाला सांगते. मी तुम्हाला सगळ्या सेवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देणार आहे, काळजी करू नका.
बघा, एक वेळा शिवमहिम्न स्तोत्रम, शिवमहिम्न स्तोत्रम सुद्धा आपलं नित्यसेवेच्या पुस्तकात दिलेलं आहे, ते आपल्याला एक वेळा वाचायचं आहे. आता ताई ते नमक वाचू का चमक वाचू, तुम्हाला जर जे म्हणजे सॉरी संस्कृत वाचू की प्राकृतमध्ये वाचू, प्राकृतमध्ये वाचता येत असेल तर प्राकृतमध्ये वाचा, संस्कृतमध्ये वाचता येत असेल तर संस्कृतमध्ये वाचा. इथे मी दिवा पण लावून घेतला आहे, बघू शकता. एक वेळा शिवमहिम्न स्तोत्रम अभिषेक सुरू असताना हे जे खालचं पातील, हे जे खालचं तामण आहे हे मोठं घ्या, कारण अर्थात अभिषेक जास्त आहे, वेळ जास्त लागणार आहे, अर्धा पाऊण तास लागतो. पाऊण तास म्हणा, जे नवीन आहे त्यांना पाऊण तासाच्या थोडंसं वरती लागू शकतं, तर म्हणून थोडंसं मोठं घ्या की जेणेकरून परत इथून उचला तिथे ठेवण्याला काही अर्थ नाहीये. सगळ्यात आधी शिवमहिम्न स्तोत्रम एक वेळा, गणपती अथर्वशीर्षम तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे, फलश्रुती म्हणायची गरज नाही. रामरक्षा अर्थात 9 श्लोकींपर्यंत एक वेळा म्हणायचं आहे, कारण 9 श्लोकींनंतर आपल्याला माहिती आहे की फलश्रुती असते, बरोबर. त्याच्याबरोबर रुद्र अध्याय नमक चमक दोन्ही पण वाचायचे, लक्षात घ्या. रुद्र अध्याय नमक आणि चमक दोन्हीही वाचायचं आहे. शिवकवच एक वेळा वाचायचं आहे. शिव गायत्री मंत्र 11 वेळा, एक माळ नाही 11 वेळा. महामृत्युंजय मंत्र 11 वेळा, महामृत्युंजय मंत्र पंचप्रणवयुक्त तो सुद्धा 11 वेळा. हे सगळं तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जाईल, काळजी करू नका. त्याच्याबरोबर अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा, संजीवनी मंत्र 11 वेळा, कालभैरवाष्टकम एक वेळा. आता ह्या सगळ्या सेवा आपल्याला करायच्या आहे. कालभैरवाष्टकम म्हणून झालं की आता मी तुम्हाला हे काढून दाखव. आता कालभैरवाष्टकम म्हणून झालं की गळती आपल्याला उचलून घ्यायची आहे आणि आपल्याला याच्यावर बेलपत्र अर्पण करायचं आहे. शिवष्टोत्तर नामावली, शिवष्टोत्तर नामावली म्हणजे काय, भगवान शंकरांचे 108 वेळा नावं घ्यायचे आहे. आता ते कधी अर्पण करायचे ते तुम्हाला नंतर सांगते, फक्त मी इथे ना आता ठेवून देते. आता बघा बरं का, या सगळ्या सेवा तुम्हाला पाऊण तास लागणार आहे. आणि शिवशंकरचं ध्यान करायचं आहे 11 वेळा. शिव हरिशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. आता हे कधी म्हणायचं, आपलं शिवष्टोत्तर नामावली आणि शिवध्यान स्तोत्रम, शिवध्यान जे आहे ते कधी म्हणायचं ते तुम्हाला नंतर सांगते. आता या सेवेला साधारणतः पाऊण तास किंवा 1 तास लागतो बरं का. आता या सेवेचा फायदा तुम्हाला मी सांगितला आहे, तरी एकदा सांगते की प्रखर पितृदोष, पितृदोष असल्यामुळे खूप चांगला आहे. पोरगी शिकली आहे, मुलगा शिकला आहे, वेल सेटल आहे, तरी सुद्धा नोकरी मिळत नाही, लग्न जमत नाही, ते एक आहे. वाईट शक्ती, त्रास निवारण किंवा वास्तुदोष असेल, भूमिदोष असेल याच्यावर, आणि मेन म्हणजे जे अट्टल दारू पिणारे लोक आहेत त्यांच्यासाठी हे तीर्थ अमृतासमान काम करतं, हे तेवढंच महत्वाचं आहे. एखादा व्यक्ती बाहेरच्या बाईच्या नादाला लागला आहे, त्याला सुद्धा हे तीर्थ तुम्ही देऊ शकता. आता हे तीर्थ कसं द्यायचं? ताई, आम्ही आमच्या नवऱ्याला तीर्थ कसं देऊ? किंवा ताई, आम्ही दुसऱ्या गावाला राहतो तर आम्ही आमच्या मिस्टरांना कसं हे तीर्थ देऊ? बघा मैत्रिणींनो, जर तुम्ही दुसऱ्या गावाला राहत असेल तर तुम्ही नाही देऊ शकत हे तीर्थ, पण जर तुमचे मिस्टर तुमच्या जवळ राहत असेल तर हे तीर्थ तुम्ही चहामध्ये त्यांच्यासाठी स्पेशल चहा करायचा, तो चहा उकळायचा, म्हणजे उकळलेला चहा, म्हणजे त्या याच तीर्थाचा तुम्हाला चहा बनवायचा आहे. जेव्हा जेव्हा ते पाणी मागेल हेच पाणी तुम्हाला द्यायचं आहे. या पद्धतीने तुम्ही त्यांना देऊ शकता. आता बघा, अजून एक सांगायचं आहे की शिवमहिम्न स्तोत्रम कोणासाठी, जी अट्टल बेवडे आहे, ज्याला आपण बेवडा शब्द वापरतो की हा किती दारू पितो, सकाळी उठल्यावर याला दारू लागते, याला आपण बेवडा हा शब्द नेहमी वापरला जातो. जर अट्टल व्यसनी माणूस आहे, सिगरेट रोज त्याला एक एक पाकिट लागतं किंवा तंबाखू गुटखा याच्याशिवाय तो जगू शकत नाही, किंवा मांसाहार जो कुठला वार सण व्रत वैकल्य काहीही पाळत नाही, त्याच्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे 40 दिवस शिवमहिम्न वाचून. शिवमहिम्न प्राकृतमध्ये. आता शिवमहिम्न काय आहे तुम्हाला थोडंसं वाचून दाखवते. महिम्न शिवशंकरा तव अगाध बा थोरवी, अपार महती अशी नस पुरेल ब्रह्मा कवी, यथामिती किती स्मरू तव गुणासना बा किती, अजान अविनाश हा तुझ समर्पितो कृती. बघा इथून आहे इथपर्यंत, इथपर्यंत आहे, सॉरी इथपर्यंत. आणि हे द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र आहे. 43 ओवीपर्यंत तुम्हाला वाचायचं आहे. कोणासाठी? व्यसनाधीन माणसासाठी. आता कर्जमुक्तीसाठी काय वाचायचं आहे? तर कर्जमुक्तीसाठी तुम्हाला रुद्राध्याय पठण करायचं आहे. नमक आणि चमक दोन्ही सुद्धा तुम्हाला इथे मी दाखवते. नित्यसेवेचं तुम्ही जर ना पुस्तक आणलं ना तुम्हाला सगळं मिळून जाईल, काही गरज नाही, माझा व्हिडिओ पण बघायची गरज नाही, तुम्हाला सांगते. रुद्राध्याय प्राकृतमध्ये आहे, इथून वाचायचं. इथून आपण बघा रुद्राध्याय रुद्रपठणमध्ये काय असतं, मला हेच दे, मला तेच दे, मला असंच पाहिजे, याच्यात हा त्याचा उल्लेख केलेला असतो. बघा नमक झालं, ही चमक, चमक पण तुम्हाला असं इथपर्यंत वाचायचं आहे. समजलं? कोणासाठी? कर्जमुक्तीसाठीची ही सेवा आहे. आता सेवा करताना पाण्याकडेही लक्ष द्यायचं बरं का. पाणी थंड असावं. शिवपिंडीवर नेहमी थंड पाणी अर्पण करायचं असतं. रुद्राभिषेक करताना आपल्याला फक्त पाण्याचा वापर करायचा आहे, दुधाचा करू नका, कारण अर्थात ते तीर्थ असणार आहे, मग ते तीर्थ तुम्ही कसं देणार या पद्धतीने. ठीक आहे, आता हे सगळं करून झालं. आता तुम्हाला सांगते, ताई आम्हाला वाचता नाही येणार किंवा आम्हाला नाही येत वाचता, काय करू शकता? ही सेवा कोण करू शकतो? स्त्री, पुरुष, लहान पोरं सगळे सेवा करू शकतात. ताई मी विधवा आहे, अजिबात अशी कमेंट करायची नाहीये. भगवान शंकरांची काय कुठल्याही देवाची सेवा कोणीही करू शकतं. याच्यात विधवा किंवा सवाष्णी असा कधीही भेदभाव नाहीये. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, ज्यांच्या आयुष्यात महाराजांच्या कृपेने सगळं चांगलं आहे, तर तुम्हाला माहिती असेल की दर सोमवारी किंवा केंद्रामध्ये दररोज रुद्रपठण केलं जातं. केंद्रामध्ये दररोज रुद्रपठण केलं जातं. तुम्हाला जर जवळपासचं केंद्र असेल तर आवर्जून तिथे जाऊन जाताना काय घ्यायचं आहे, तुम्हाला गळती घेऊन जायची, शिवपिंड आणि पाणी आणि आपलं हे तामण हे घेऊन जायचं, रुद्राध्याय पठण करायचं. तिथल्या ज्या काही सेवा होता तिथे जाऊन तुम्ही पठण करू शकता. ज्यांचं सगळं चांगलं आहे त्यांनी, ज्यांच्या आयुष्यात अडचणी आहे त्यांनी घरातच ती 40 दिवसाची सेवा करायची आहे. मग ताई आम्ही केंद्रात जाऊन सेवा करू का? तर ती केंद्रातली सेवा सामूहिक असते, ती आपल्या संकल्पयुक्त सेवेमध्ये ती तुम्ही मोजू शकत नाही, म्हणून तुम्ही घरात केली तरी चालेल. किंवा नाही शक्य होत ताई, महाराजांच्या कृपेने सगळं चांगलं आहे, तरी सुद्धा दर सोमवारी सामूहिक रुद्राभिषेक होतो आपल्या केंद्रामध्ये, तुम्ही आवर्जून जा, तिथे तुम्ही पठण करू शकता. आता ताई आमच्याकडे केंद्र नाही, आम्हाला वाचता नाही येत, अशा वेळेस काय करावं? बिनधास्त श्री गुरुपीठ हे यूट्यूब चॅनल आहे, दिंडोरी प्रणित हे यूट्यूब चॅनल आहे, तिथे तुम्हाला मस्त लाईव्ह ती सेवा केली जाते. ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांनी छानपैकी देवघरात असं ठेवायचं देवासमोर आणि ते युट्यूबला तुम्ही लावून देऊ शकता, त्याच्याबरोबर तुम्ही पठण करू शकता. एखादा शब्द चुकला, इकडे तिकडे बोलण्यात आला तर देव शिक्षा करणार आहे का? अजिबात नाही. म्हणून हे तुम्हाला पर्याय मी सांगितलं आहे. घरात केली अतिशय उत्तम, केंद्रातली तर सामूहिक सेवा होते, सामूहिक सेवेचं आपल्याला खूप जास्त फळ मिळत असतं. आणि जर तुम्हाला नाहीच वाचता येत तर तुम्ही युट्यूबला लावून, आपलं दिंडोरी प्रणित युट्यूब चॅनल आहे तिथे लावून तुम्ही सेवा करू शकता. ठीक आहे. तर बघा, शिवपिंड स्वच्छ करून आपल्याला ती एका तामणामध्ये ठेवायची आहे, कारण अर्थात बाकीच्या सेवा बाकी आहे. म्हणजेच काय, कालभैरवाष्टकम पठण करून झालं, आता शिवाष्टोत्तर नामावली बाकी आहे आणि ध्यान बाकी आहे. बघा, शिवपिंडीवर नेहमी भस्म किंवा चंदन अर्पण केलं जातं. हळदी कुंकू भगवान शंकरांना अर्पण करत नाही. आपण नेहमी शिवपिंडीला तीन बोटांनी, हे तीन बोट म्हणजे काय आहे, ब्रह्मा, विष्णू आणि महेश, ह्या तीन बोटांनी आपल्याला भगवान शंकरांच्या पिंडीवर भस्म लावून घ्यायचं आहे. आता कोणी कोणी काळीने पण लावतो, पण मला ते योग्य नाही वाटत, म्हणून आपण तीन बोटांनी, आता अर्थात शिवपिंड छोटी असल्यामुळे आपल्याला ते व्यवस्थित लावता येणार नाही, तरी सुद्धा तीन बोटांनी आपल्याला शिवपिंडीला भस्म लावायचा आहे. भस्म लावून घेतल्यावर तुमच्या घरात जी फुलं पानं घरात असेल ती तुम्हाला लावून त्यांना अर्पण करायचं आहे. ही सगळी प्रक्रिया होत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या हा षडाक्षरी मंत्र किंवा नमः शिवाय ह्या पंचाक्षरी मंत्राचं पठण तुम्ही करू शकता. तर आता बघा, मी इथे भगवान शंकरांच्या पिंडीवर फुल अर्पण करते, फळ अर्पण करते, जे तुम्हाला सोमवारी मिळेल. आता रोज रोज हे अर्पण करायची गरज आहे का नाही? आता मी तुम्हाला पूजा पण सांगते म्हणून दाखवते. रोज रोज नाही, रोज रोज तुम्हाला काय करायचं आहे, फक्त तुम्ही ज्या याच्यासाठी सेवा सांगता आहे, तर म्हणजे ज्याच्यासाठी तुम्ही सेवा करत आहात तेवढी फक्त करायची. तीर्थ बाजूला काढून घ्यायचं आणि शिवपिंडी जागेवर ठेवून त्याच्यावर जर बेलपान असेल किंवा जर तुमच्याकडे धोत्र्याचं फूल असेल, फळ असेल तर तुम्ही अर्पण करू शकता. अगदी रोज नाही भेटलं तरी हरकत नाही. तर आता बघा, इथे मी भगवान शंकरांना धोत्र्याचं फूल अर्पण करतेय, त्याच्याबरोबर ही शमीपत्र देखील अर्पण करते आहे. ही सगळी प्रक्रिया होत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा जप केला तरी चालेल, किंवा ज्यांना शिवपंचाक्षरी स्तोत्राचं पठण करायचं आहे त्यांनी ते केलं तरी चालेल. अगदी तुम्हाला ज्या सेवा येता, ज्या सेवा तुम्हाला करायला आवडता, जे मंत्र स्तोत्र तुम्हाला आवडतात ते तुम्ही करू शकता. आणि इथे फक्त मी आता तुम्हाला दाखवते की डेकोरेशनसाठी मी फुलं लावते. सगळ्यात महत्वाचं ताई, रुद्राभिषेक कधी करावा? अगदी तुम्हाला सकाळी जमलं तरी चालेल किंवा संध्याकाळी प्रदोषकाळी. आता प्रदोष काळ म्हणजे काय सगळ्यांना माहिती आहे तरी सांगते. सूर्यास्ताच्या आधीचा <coughs> 1.5 तास आणि सूर्यास्त नंतरचा 1.5 तास, म्हणजे तुम्ही 4:30, 5, 6, 6:30, 6:30 पर्यंत किंवा अगदी 6:30 6:45 पर्यंत तुम्ही ही सेवा करू शकता. सकाळी केली तरी अतिशय उत्तम, पण अर्थात काम असता, घरातल्या काही जबाबदाऱ्या असतात, तर तुम्ही ही सेवा संध्याकाळी केली तरी चालेल. प्रदोषकाळी, संध्याकाळी म्हणजे काय, प्रदोषकाळी तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्ही भगवान शंकरांच्या पिंडीवर फळ सुद्धा अर्पण करते या पद्धतीने. हे सगळं करून झालं. आता येतं ते बेलपान. आता बेलपान कसं अर्पण करावं सगळ्यांना माहिती आहे, तरी तुम्हाला सांगते. बेलपान अर्पण करताना तुटलेलं, फुटलेलं, चिरलेलं अजिबात नसावं. हे बघा, हे 3 पानांचं असं छोटंसं बेलपान तुम्हाला दाखवते. बेलपान असं 3 पानांचं असावं. बेलपान नेहमी पालथं अर्पण करायचा असतो. हे बघा, हा जो भाग आहे तुम्हाला दिसतोय का? एक मिनिट. हे बघा, हा जो भाग आहे हा, तर हा नेहमी कट करायचा असतो. बघा, इथे मी असा कट करून घेते आहे. जी गाठ ज्याला म्हणतो ती कट करून घ्यायची आणि ओम नमः शिवाय हे म्हणू शकता. किंवा तुम्ही शिवष्टोत्तर नामावली म्हणजेच काय, भगवान शंकरांची 108 नावांचं पठण करून करून तुम्ही भगवान शंकरांच्या पिंडीवर तुम्ही बेलपान अर्पण करू शकता. आता महत्वाचं ताई, 108 नावं घेताना 108 बेलपान अर्पण करायचे का? तुमच्याकडे असेल तर अतिशय उत्तम, नसेल तरी हरकत नाही. आता मी तुम्हाला इथे करून दाखवते. ओम ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम पिनाकिने नमः, ओम शशिशेखराय नमः, ओम वामदेवाय नमः, ओम विरूपाक्षाय नमः. या पद्धतीने तुम्हाला भगवान शंकरांची नावं घेता घेता शिवपिंडीला बेलपान अर्पण करायचे आहे. आता काही काही बेलपानांच्या हे काढलेले नाही, म्हणून आधी बेलपानचं ते काही जो गाठ आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. नंतर छानपैकी नामस्मरण करत करत भगवान शंकरांच्या पिंडीवर आपल्याला बेलपान अर्पण करायचं आहे. या सगळ्या 108 बेलपान जर असेल तुमच्याकडे तर चालेल, नसेल तर काय करावं? आता समजा ही माझ्याकडे एक बेलपान आहे तर काय करायचं तुम्हाला सांगते. एक बेलपान पण घेऊन पण ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम पिनाकिने नमः, ओम शशिशेखराय नमः, ओम वामदेवाय नमः या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता.